विद्यार्थी मित्रांनो, PS commerce या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 12वी account board question and answer paper July 2023 part 5 or question number 3 bill of exchange. या टॉपिकवरचं हे उदाहरण तुम्हाला ऑर क्वेश्चन नंबर 3 मध्ये विचारलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओचा नंबर आहे pscommerce space 05168, 12 commerce, time 3 hours, marks 80. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. आपल्या मित्रांना पाहण्यासाठी व्हिडिओची Link पाठवा. त्याचबरोबर तुम्हाला पुढील कोणता व्हिडिओ हवा आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्या विषयावरती कमेंट जास्त येतील त्या विषयावरती मी व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करून तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन पाठवील.
विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण प्रश्नपत्रिकेचा व्हिडिओ जर केला तर खूप मोठा होईल, म्हणून मी क्वेश्चन प्रमाणे, प्रश्नाप्रमाणे, प्रश्नानुसार एक एक व्हिडिओ तयार करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओचा नंबर आणि क्वेश्चन नंबर यावरती स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा वहीमध्ये लिहून ठेवा की तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं सोल्युशन हवं आहे. तर त्याच नंबरचा हा जो व्हिडिओ नंबर आहे तो तुम्ही प्ले करा, यूट्यूबवर जाऊन सर्च करा आणि प्ले करा, तुम्हाला लगेच त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PS commerce या चॅनलमध्ये खालील विषयांचे खालीलप्रमाणे व्हिडिओ तयार आहे. त्या व्हिडिओच्या Link आपल्याला हव्या असतील किंवा स्वाध्यायाच्या PDF file हव्या असतील तर खालील व्हॉट्सअप नंबर 8329995274 832 999 5274 या नंबरवर मेसेज पाठवावा. कॉल करू नये, please don't call. Subject list आहे 11th in number of videos, 12th subjects, त्याचे किती व्हिडिओ तयार आहेत त्याची लिस्ट, इकडे अदर सब्जेक्ट्स आणि त्याचे किती व्हिडिओ तयार आहेत त्याचे, आणि टोटल चॅनलवरती व्हिडिओ आहेत 455. कोणाला Link हवी असेल तर नक्कीच मेसेज करा. ज्यांनी माझा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नाही, PS commerce या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लाईक बटनावर क्लिक करा. त्यानंतर रेड कलरमधील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा. त्याच्यासमोरील बेलच्या चित्रावर क्लिक करून ऑल या पर्यायावरती क्लिक करा. त्यामुळे आपल्याला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येण्यास सुरुवात होईल. चला तर मग आपल्या मुख्य व्हिडिओकडे. विद्यार्थी मित्रांनो, हा ऑर क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 3 मध्ये. ऑर क्वेश्चन पहा काय आहे ते. Mister Aman sold goods to Varun worth ₹24,000 full stop. Varun accepted the bill for 2 months for the same amount on the same date. Aman discounted the bill with bank after 1 month at 15% per annum.
The bill was dishonored on the due date and Varun requested Aman to accept rupees 4,000 and interest in cash on remaining amount at 11% per annum for 3 months. Full stop. Aman agreed and for the balance, Varun accepted a new bill at 3 months. On the due date of the new bill, Varun became insolvent and only 20% amount could be recovered from his estate. Pass journal entries in the books of Aman. म्हणजे तुम्हाला अमनच्या बुक्समध्ये एंट्री करायची आहे आणि अमन कोण आहे बघा, Aman sold goods to Varun. याचा अर्थ अमनने जर वरुणला माल विकला आहे तर अमन कोण आहे? सेलर आहे, म्हणजेच कोण आहे? ड्रॉवर आहे. आणि वरुण कोण झाला मग? परचेसर आणि ड्रॉवी. ओके, तर नावं ही महत्वाची आहे आणि त्यात ड्रॉवर ड्रॉवी ओळखणं खूप महत्वाचं आहे. चला आपण आता सोल्युशन पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत HSC board 12वी account July 2023 answer paper. आजचा आपला क्वेश्चन आहे part 5 question number 3, bill of exchange 10 marks. Video number आहे pscommerce 05168. या उत्तराच्या व्हिडिओमध्ये आपण स्कीम ऑफ मार्किंग म्हणजे मार्क कसे दिले जातात ते पण आपण पाहणार आहोत. और क्वेश्चन आहे आलेला question number 3, bill of exchange 10 marks. तर वरती आपल्याला ज्यांनी विचारले की अमनच्या बुक्समधील एंट्रीज लिहा, तर आपण ह्या in the books of Aman असं पहिल्यांदा हेडिंग द्या, खालच्या वेळी लिहायचे जर्नल एंट्रीज. त्यानंतर मग आपले नेहमीचे जे कॉलम्स आहेत ते आपण तयार करायचे आहेत, date, particular, ledger folio, debit amount rupees, credit amount rupees. आणि हा लास्टला मी जो कॉलम केलाय हा कशा प्रकारे तुम्हाला मार्क दिले जातात, प्रत्येक एंट्रीला किती मार्क आहेत ते तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे किंवा डिस्प्ले केले आहे. तर आपण आता पाहूया एक एक एंट्री आणि त्याचे पडलेले मार्क. तर पहिली एंट्री आहे Varun account debit to sales account credit 24,000 24,000 being good sold on credit, याला आहे 1 मार्क. सेकंड एंट्री आहे bill receivable account debit 24,000 to Varun account credit 24,000 being acceptance received, याला आहे 1 मार्क. तिसरी एंट्री पहा, bank account debit 23,700, discount account debit 300 to bills receivable account credit 24,000. या एंट्रीला आहे 1.5 मार्क, म्हणजे 1.5 मार्क या एंट्रीला दिलेला आहे. बघा इथे आपल्याला सांगितलंय Aman discounted the bill bank after 1 month at 15%, म्हणजे एका महिन्यानंतर केलंय, म्हणजे एका महिन्याचा 15% काय करायचं आहे, डिस्काउंट काढायचा, तो आलेला आहे 300 रुपये.
तोच 300 रुपये इथे डिस्काउंट घेतला आहे. आणि टोटल बिल होतं आपलं 24,000, त्यातून ते 300 मायनस केले, खाली राहिले 23,700, ते आपण बँक अकाउंट डेबिटच्या समोर लिहिले आहे. आता पुढची एंट्री पाहूया आपण. चौथी एंट्री आहे आपली fourth entry, Varun account debit 24,000 to bank account credit 24,000, 1 mark, being discounted bill dishonoured. Entry number 5, Varun account debit 550 to interest account credit 550, being interest due from Varun, 1 mark. Entry number 6, cash account debit 4,550 to Varun account credit 4,550, being part payment received along with interest. म्हणजे इथे आपल्याला त्यांनी सांगितलं होतं की पार्ट पेमेंट तुम्हाला 4,000 देत आहे आणि तुम्ही 3 महिन्याचा 11% माझ्याकडून इंटरेस्ट घ्या. तर तो टोटल आलेला इंटरेस्ट 550 वरती आपण पाहिला, तोच आता पार्ट पेमेंटमध्ये ॲड केला आणि ही पार्ट पेमेंट आणि इंटरेस्ट मिळाल्याची एंट्री आपण केली, त्याला मार्क आहे 1. आता entry number 7, bill receivable account debit 20,000 to Varun account credit 20,000, marks आहेत 1, being new bill drawn and acceptance received. इथे न्यू शब्द हा टाकणं आवश्यक आहे. आता entry number 8, Varun account debit 20,000 to bill receivable account credit 20,000, being new bill is dishonoured. म्हणजे नवीन जरी बिल काढलं ते सुद्धा काय झालं आहे, डिसऑनर्ड झालंय, त्या एंट्रीला आहे 1 मार्क. आणि आता लास्ट एंट्री आहे 9 नंबरची, cash or bank account debit 4,000, bad debts account debit 16,000 to Varun account credit 20,000, या एंट्रीला आहे 1.5 मार्क, 1.5 मार्क. तर अशा प्रकारे टोटल आपल्याला 10 मार्क या ठिकाणी दिलेले आहेत. तर इथे काय झालेलं आहे की तो 20%च अमाऊंट काय देत आहे आपल्याला, देत आहे वरुण. बघा हे सेंटेन्स पहा, Varun became insolvent and only 20% amount could be recovered from his estate. तर त्याच्या इस्टेटमधून फक्त 20% अमाऊंट आपल्याला मिळत आहे किंवा प्राप्त होत आहे, तर तो इन्सॉल्व्हंट झालेला आहे. तर 20% आपण जर काढलं 20,000चं तर किती येते, 4,000 रुपये. मग ते 4,000 रुपये इथं आपण कॅश और बँक अकाउंटच्या डेबिटला घेतले 4,000 रुपये, आणि 16,000 रुपये काय होणार आहे, इन्सॉल्व्हंट झाल्यामुळे मिळणार नाही, मग ते झाले बॅड डेट्स. म्हणून त्या आपण काय करणार, bad debts account debit 16,000 आणि टोटल बिल होतं आपलं 20,000. समजलं ही एंट्री कशी आली ते? तर इथे टोटल करायची आहे डेबिट कॉलम क्रेडिट कॉलमची 1,61,100, 1,61,100. आणि अशा प्रकारे आपल्याला 10 मार्क या ठिकाणी पैकीच्या पैकी पडणार आहे जर आपल्या सर्व एंट्र्या बरोबर आल्या तर. तर स्कीम ऑफ मार्किंग पण पाहून घ्या एकदा. स्कीम ऑफ मार्किंग आहे as shown in the answer sheet, वरती आपण पाहिले त्याचप्रमाणे आहे. Journal entries number 1 2 4 5 6 7 8 या 7 एंट्री आहेत, त्याला 1 मार्क आहे, टोटल मार्क आहे 7. आणि journal entries number 3 and 9 ही हा कंबाईन एंट्री आहे, या दोन एंट्र्या, तर त्यांना आहे 1.5 मार्क, तर त्याचे झाले 3 मार्क्स, तर टोटल झाले 10 मार्क्स. अशा प्रकारे आपल्याला स्कीम ऑफ मार्किंग दिलेलं आहे. तर आपण पाहत आहोत 12वी account board question paper July 2023चा answer paper. तर क्वेश्चन नंबर होता आपला आज or question number 3 bill of exchange. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी. त्याचबरोबर कमेंट नक्की करा, तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावरती हवा ते नक्की सांगा, मी त्या विषयावरती व्हिडिओ घेऊन येईल. पुन्हा आपण भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Thanks for watching my video. विद्यार्थी मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची Link आपल्या मित्रांना व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा, पाठवा, त्यामुळे त्यांनासुद्धा माझे सर्व व्हिडिओ पाहता येतील. माझे असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेला नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, ऑल वर क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एका विशेष अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.